माझा मोड मी आता चेंज केलाय. आता माझा मोड हा बापू वीरू वाटेगावकरांचा नाहीये, मी आता बाळू मामाच्या मोडमध्ये गेलोय. हे विधान आहे भाजपचे नेते gopichand padalkar यांचं. आपल्या वक्तव्यामुळे ते कायम वादात असतात. त्यांच्या या वादग्रस्त कारकिर्दीत आणखीन एका वक्तव्याची भर पडली. मला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संयम राखायला सांगितलाय, पण माझा संयम हा मंत्रिपदासाठी नाहीये. लोक म्हणतात महाराष्ट्र पुरोगामी राज्य आहे, पण हे सगळं थोतांड आहे. महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालतो हे फक्त भाषणात सांगण्यापुरतं आहे. हे राज्य प्रचंड जातीयवादी आहे, हे डोक्यात फिट करून ठेवा, हे आपण बदलू शकत नाही, असं gopichand padalkar त्यांच्या भाषणात म्हणालेत. असं वक्तव्य केल्याने यंदा ते परत चर्चेचा विषय ठरलेत. फडणवीस यांचे विश्वासू म्हणून त्यांची ओळख, पण वेळ आली तेव्हा फडणवीस त्यांनाच त्यांना आवर घालावा लागतो असे हे नेते. भाजपचा आक्रमक ओबीसी चेहरा अशी त्यांची ओळख. यंदाच्या विधानसभेत त्यांनी सांगलीतल्या जत मतदारसंघातून विजय मिळवला. असे हे भाजपचे फायर ब्रँड नेते gopichand padalkar हे कायमच वादात का सापडतात, त्यांची एकंदरीत राजकीय कारकीर्द कशी राहिली हेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात लगावबत्ती. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील पडळकरवाडी हे गोपीचंद यांचं मूळ गाव. हा परिसर दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो, पण विशेष म्हणजे या गावातील शंभर घरांपैकी चाळीस घरांमध्ये डॉक्टर आहेत. यामुळे पडळकरवाडी ही कायम चर्चेत असते. आता पडळकरांचं गाव म्हणूनही या गावाची ओळख आहे, पण पडळकर यांनी बारावीपर्यंत शिक्षण घेऊनही मोठी मजल मारली. धनगर आरक्षण या एका मुद्द्यावर पडळकर हे ठाम राहिलेत. अनेक वर्षांपासून ते यासाठी लढा देत आहेत. धनगर आरक्षणाच्याच मुद्द्यावर gopichand padalkar यांचं नाव महाराष्ट्राला परिचित झालं. फडणवीस सरकारमध्येही मंत्री राहिलेले महादेव जानकर यांचे समर्थक म्हणून त्यांची ओळख होती. त्यांनी जानकर यांच्यासोबत मिळून आरक्षण आंदोलनाला बळ मिळवून दिलं. आपल्या बोलण्याच्या वेगळ्या स्टाईलमुळे पडळकर यांनी हळूहळू राजकारणात जम बसवायला सुरुवात केली. त्यांच्या खुमासदार भाषणाची चर्चा सगळीकडे रंगू लागली. असं करत ते धनगर समाजाचा आवाज म्हणून उदयास आले. त्यांच्या कारकिर्दीत एकूण त्यांनी तीन पक्षात काम केलंय. दोन हजार नऊ ते दोन हजार तेरा दरम्यान ते राष्ट्रीय समाज पक्षामध्ये होते. दोन हजार नऊ मध्ये पडळकर यांनी रासपचे रिपब्लिकन डावे लोकशाही आघाडीतले उमेदवार म्हणून विधानसभा लढवली, पण त्यांचा पराभव झाला. दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा दरम्यान ते भाजपमध्ये होते. दोन हजार चौदाला त्यांनी भाजपकडून निवडणूक लढवली, त्यातही त्यांचा पराभव झाला. भाजप सरकारने धनगरांना एस टी आरक्षण दिलं नाही म्हणून पडळकरांनी भाजपवरच जोरदार हल्ला चढवला. दोन हजार अठराच्या जुलै महिन्यात त्यांनी भाजप सोडून वंचितमध्ये प्रवेश केला. पुढे त्यांना सांगली लोकसभेचं तिकीटही देण्यात आलं. विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणावीस पूर्वी एका कार्यक्रमात gopichand padalkar भारतीय जनता पक्षात पुन्हा आले. यावेळी त्यांना भाजपकडून बारामती विधानसभेकडून लढण्यासाठी तयार केलं गेलं. त्यावेळी त्यांनी भाजपकडून बारामतीमध्ये अजित पवारांविरोधात लढत दिली होती, पण या निवडणुकीत त्यांचं डिपॉझिट जप्त झालं होतं.
या निवडणुकीत अजित पवार यांना एक लाख पंच्याण्णव हजार सहाशे एक्केचाळीस मतं मिळाली, तर पडळकर यांना तीस हजार तीनशे सदुसष्ट मते मिळाली होती. तर दोन हजार एकोणावीसच्या एप्रिल मे दरम्यान झालेल्या लोकसभा निवडणुकीत पडळकर हे सांगलीतून निवडणुकीस उभे होते. त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळवली खरी, पण इथेही त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. पण पराभूत होऊनही पडळकर यांच्या लोकप्रियतेचा आणि त्यांचा राजकीय आलेख हा चढताच राहिल्याचं दिसून आलं. त्यानंतर भाजपकडून त्यांना विधान परिषदेवर पाठवण्यात आलं. तर यंदाच्या विधानसभेला ते जत मतदारसंघातून निवडून आले. यामुळे यावेळी मी पुढच्या दाराने निवडून आलो असंही ते म्हणाले. पडळकरांनी कलाक्षेत्रातही आपलं नशीब आजमावलंय. दोन हजार एकोणावीस मध्ये त्यांनी धुमस या मराठी सिनेमाची निर्मिती केली होती. तसंच त्यांनी लेखन आणि अभिनयही केलाय. ते भाषणाला उभे राहिले की कार्यकर्ते एकच छंद गोपीचंद असा नारा देतात. gopichand padalkar आणि वाद हे समीकरण महाराष्ट्राला काही नवीन नाहीये. शरद पवार, अमोल मिटकरी या नेत्यांवर पडळकर हे कायमच शाब्दिक वार करताना दिसतात. शरद पवार हे महाराष्ट्राला लागलेले कोरोना आहेत. धनगरांनी बकरी खायची बंद केली तर महाराष्ट्रातल्या जनतेला कुत्र्याचं मटण खावं लागेल. शंभर शकुनी मेले तेव्हा एका शरद पवाराचा जन्म झाला. त्यांची अशी कित्येक वादग्रस्त विधानं चर्चेत आली आहेत. संघ आणि संभाजी भिडे यांच्यासोबत असलेले त्यांचे संबंध हाही वादाचा विषय ठरला होता. वंचितमध्ये प्रवेश केल्यावर त्यांचे संभाजी भिडे यांच्यासोबतचे फोटोज व्हायरल झाले होते. यामुळे ते वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. तसंच संघाशी असलेला त्यांचा संबंध हाही त्यावेळी चर्चेचा विषय झाला होता. gopichand padalkar हे मुख्यमंत्री फडणवीस यांचे विश्वासू मानले जातात. त्याचमुळे त्यांना मागच्या वेळी विधान परिषदेवर संधी मिळाली होती. यावेळी त्यांना जत मतदारसंघातून संधी मिळाली. महायुतीमध्ये ते धनगर समाजातील नेते आहेत. पडळकर यांना राजकीय समीकरण डोक्यात ठेवून मंत्रिपदाची संधी देण्यात येईल अशी शक्यता वर्तवली जात होती, पण तसं झालं नाही. फडणवीसांनीही पडळकर हे चांगलं राजकीय भविष्य असणारे नेते आहेत असं म्हणून त्यांची समजूत काढली होती. आता आपला माणूस मुख्यमंत्री आहे यामुळे नाराज व्हायचं काम नाही, आपली सगळी कामे होणार आहेत, माझा संयम हा मंत्रिपदासाठी नाहीये असं वक्तव्य त्यांनी केलंय. त्यामुळे त्याची चर्चा रंगतीये. तुर्तास पडळकर यांनी आपला आक्रमक मोड बदलल्याचं ते सांगतायत खरं, पण मुळातच त्यांची ओळख ही आक्रमक नेते म्हणून आहे. त्यामुळं त्यांचा हा बदललेला मोड किती दिवस राहतो हे पाहणं औत्सुक्याचं असेल. पण याविषयी तुम्हाला काय वाटतं हे तुर्तास आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.